Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. आजची breakingnews. महाराष्ट्र सून्न झाला. सांगलीत संपकरी एसटी कर्मचाऱ्याच्या निधनाने खळबळ. राज्यात सर्वत्र एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. याला कुठेतरी गालबोट लागल्याचं समोर आलं आहे. सांगलीमध्ये संपकरी एसटी कर्मचाऱ्याचे निधन झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने एसटी कर्मचाऱ्याचे निधन झाले. आज सकाळी ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र निवृत्ती पाटील, वय 46, राहणार कवलापूर असं या एसटी कर्मचाऱ्याचे नाव आहे. सांगलीमध्ये सुद्धा आपल्या मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनाला राजेंद्र निवृत्ती पाटील हे देखील होते. एसटी संपाच्या विवंचनेतून ही घटना घडल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.